हरबाजवळ जेवढ्या घोंगड्या आहेत त्याच्या दुप्पट किंमत प्रत्येक घोंगडीची आहे. एकूण घोंगड्यांची किंमत चार हजार सहाशे आठ रुपये असेल तर त्याच्याजवळ किती घोंगड्या आहेत? मग आपल्याला इथं रिलेशन दिले की त्याच्याकडे जितक्या घोंगड्या आहेत आणि त्याची किंमत आहे त्यांच्यामध्ये रिलेशन दिले. म्हणजे त्याच्याकडे समजा दहा घोंगड्या असतील तर त्याच्या दुप्पट किंमत प्रत्येक घोंगडीची आहे, म्हणजे दहाची दुप्पट वीस, याचा अर्थ प्रत्येक घोंगडीची किंमत वीस रुपये झाली. मग ह्या पद्धतीनं त्या एकूण घोंगड्यांची किंमत आपल्याला दिली, त्याच्यावरून एक समीकरण आपण तयार करू शकतो. आणि सगळ्यात शेवटी प्रश्न विचारलाय की त्याच्याजवळ एकूण घोंगड्या किती आहेत. जितक्या घोंगड्या आहेत त्याच्यासाठी एक चल आपण घेऊया. समजा घोंगड्या त्याच्याकडे आहेत एक्स, मग आता त्यामधल्या प्रत्येक घोंगडीची किंमत आपण काढू शकतो. की समजा त्याच्याकडे जर एक्स घोंगडे असतील तर इथं आपल्याला असं दिलंय की प्रत्येक घोंगडीची किंमत त्याच्या दुप्पट आहे, म्हणजे जितक्या घोंगड्यांची संख्या आहे त्याच्या दुप्पट किंमत प्रत्येक घोंगडीची. मग आपण घोंगड्यांची संख्या एक्स घेतलेली आहे, मग त्याची दुप्पट म्हणजेच किती, दोन एक्स. याचा अर्थ त्यातल्या प्रत्येक घोंगडीची किंमत झाली दोन एक्स. आता ह्या सगळ्या घोंगड्यांची किंमत चार हजार सहाशे आठ रुपये दिलेली आहे. मग ह्या सगळ्या घोंगड्यांची किंमत आपण कशी काढतो तर एकूण घोंगड्यांची संख्या गुणिले प्रत्येक घोंगडीची किंमत दोन एक्स. हे जर आपण गुणाकार केला तर आपल्याला एकूण किंमत मिळणार आहे जी दिलेली आहे चार हजार सहाशे आठ. आता हे समीकरण आपण तयार केलं, ह्या प्रश्नामध्ये दिलेल्या माहितीवरून हे समीकरण सोडवत जाऊया. सगळ्यात शेवटी आपल्याला एक्सची किंमत मिळेल म्हणजेच घोंगड्यांची संख्या मिळेल. मग इथं दोन आहे तसेच, कारण दोन गुणिले इथं सहगुणक काय नाही म्हणजे एक, दोन गुणिले एक म्हणजेच दोन, एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग बरोबर चार हजार सहाशे आठ. मग पहिल्यांदा दोन आपण त्या बाजूला घेऊया, म्हणजे एक्स वर्ग बरोबर चार हजार सहाशे आठ छेदात दोन जाईल. दोन भाग घालूया, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, शून्य आणि बेचोक आठ, म्हणजे एक्स वर्ग बरोबर दोन हजार तीनशे चार मिळेल आपल्याला. मग ही एक्स वर्गची किंमत मिळाली, आपल्याला एक्सची किंमत पाहिजे म्हणजेच घोंगड्यांची संख्या पाहिजे. मग दोन हजार तीनशे चार याचं वर्गमूळ आपल्याला घ्यायचं आहे. मग दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊया, एक्स वर्गचं वर्गमूळ एक्स येईल आणि दोन हजार तीनशे चारचं वर्गमूळ येईल अठ्ठेचाळीस. ही झाली एक्सची किंमत, म्हणजेच त्याच्याजवळ असणाऱ्या घोंगड्यांची संख्या आहे अठ्ठेचाळीस.